36 हत्तींचं बळ, छ म्हणजे 36 हत्तींचं बळ, त म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचे तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे आणि रा म्हणजे राजाचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. खरोखरच आज या ठिकाणी थोडी चाटी वाढवा,
मॉनिटर काय नाही.
ऐकाय येत नाही रे अजिबात. वर
मॉनिटर कायच नाही ऐका.
बस, आता हलवू नको. खरोखर मी नेहमी सांगतो की माणूस, प्रत्येक माणूस घराघरामध्ये जन्माला येतो, प्रत्येक घरामध्ये माणूस जन्माला येतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते. आणि खरोखरच आज या ठिकाणी प्रत्येक माणूस घराघरामध्ये जन्माला येतो आणि माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते, पण ज्या ठिकाणी माणुसकी जन्माला येते त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं, त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं. आणि एक हात मैत्रीसाठी यांच्यासाठी खरोखर सांगेन, कारण अगदी थेंबे थेंबे तळसाचे तसं खरोखरच या काही मोजक्या मावळ्यांनी मिळून हा शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं आणि आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. एकदा जोरदार टाळ्या एक हात मैत्रीसाठी. बरं, नाव सुद्धा असं ठेवलेलं आहे की जबरदस्त असं नाव आहे, एक हात मैत्रीसाठी बुवा. कारण सर्व मित्रांना खरोखर हे चांगलं नाव आणि त्यांच्यासाठी खरोखर सांगेन, कारण एकी मातीने केली की वीट तयार होते, एकी मातीने केली की वीट तयार होते, एकी विटेने केली की भिंत तयार होते, एकी भिंतीने केली की घर तयार होतं आणि एकी घराने केली. हे सगळे निर्जीव वस्तू आहेत, या सुद्धा एकत्र होतात, पण माणूस एकत्र होत नाही. परंतु एक हात मैत्रीसाठी हे सगळे मावळे एकत्र होऊन आज शिवजयंतीचा उत्सव करतायत. ही फार मोठी गोष्ट आहे, ही फार मोठी गोष्ट आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. रूपाचा अभंग या ठिकाणी सुरुवात करतोय. वेळेचं बंधन आहे आमच्या दोघांसाठी, त्यामुळे दिलेल्या वेळात कमी वेळेमध्ये या ठिकाणी हल थोडं पेटी दे ना मॉनिटर.
या रागाच्या माध्यमातून माझ्या मित्रासाठी आणि या मंडळाचं नाव एक हात मैत्रीसाठी याला उद्देशून एक गाणं. दुःखाडवायला उंबरासारखा, दुःखाडवायला उंबरासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, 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 वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरबा. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरबा. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरबा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. बरवा बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ आ आ आ ग म प ग म ग रे ग रे ग. आधारू दे कुणाला आता प म ग म प नि प नि सा प नि सा ग ग रे प नि सा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तोहा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा. सर्व सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर तो हा विठ्ठल बरवा.